नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो pension केसबाबतचा आहे. pension केस कशी तयार करावी, Final G P F कसं करायचं, Leave Encashment कसं करायचं आणि जी एचची ऑर्डर कशी करायची, तर हे आपल्याला निवृत्तीवेतनमध्ये आणि होममध्ये मिळून जाईल. आणि यामध्ये आपण एक्सेलची सीट दिलेली आहे ज्यामध्ये पेन्शनचा पूर्ण प्रस्ताव आहे. आता ते एक्सेलचं सीट पाहूया आपण कशी आहे तर आपली. आता आपण काय केलं का सर्व फॉर्म्स वगैरे सर्व एका ठिकाणी आणलेले आहे, म्हणजे आता आपल्याला काही दुसरीकडे जाऊन माहिती टाकायची वगैरे काही गरज नाही. एका ठिकाणी हा जर एवढा फॉर्म भरला आपण, एवढे ॲटम जर आपण अठरा ॲटम भरले तर आपली pension case orders, G P एफची order, आपलं अंशराशीकरण, निवृत्तीवेतनाचे कार्यालयीन टिप्पणी सर्व इथे तयार होईल. तर याचे आपल्याला हे करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला नाव इंग्लि इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, मराठीमध्ये टाकायचं आहे, डेसिग्नेशन इंग्लिशमध्ये टाकायचं आहे आणि मराठीमध्ये टाकायचं आहे आणि बाकी सर्व माहिती आपल्याला इंग्लिशमध्ये भरायची आहे आणि या फॉर्मॅटमध्येच भरायचं आहे, डेटच्या फॉर्मॅटमध्ये जसं दिलेलं आहे तसं आपल्याला वापरायचं आहे, बरोबर आहे. आता याच्याप्रमाणे हे एवढं आपण डिटेल्स भरलं का आपल्याला काही नाही करायचं, एवढ्या डिटेलमध्ये आपली पूर्ण pension केसचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते बरोबर तयार होऊन जाईल, थोडेसेकच आपले राहील फक्त समजा. आता या अनुषंगाने आपण जर केलं तर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे का, हे एवढी माहिती भरल्यानंतर आपल्याला जी पी एफचे कार्यालयीन टिप्पणी तयार होते, जी पी एफचा फॉर्म होते आणि जी पी एफचा प्रस्ताव जो महालेखाकार यांना पाठवायचा आहे तिन्ही एवढ्यामध्ये होऊन जाईल. बाकी जास्त डाटा आपल्याला काही भरायचा नाही. नंतर कार्यालयीन टिप्पणी लीव्ह इनकॅशमेंटची आहे, ह्या द दबलेलं अक्षर, आणि अर्जित रजा, एक मिनटं हे थोडं दबलं आहे, कार्यालयीन टिप्पणी अर्जित रजेची आहे, अर्जित रजेचा आदेश आहे या ठिकाणी. कार्यालयीन टिप्पणी निवृत्ती वेतनाची आहे, अंशराशीकरणाचा नमुना अ ब आणि नमुना पाच एवढा आपल्याला या ठिकाणी खाली दिलेला आहे. तर आपण या ठिकाणी जरी क्लिक केली तरी आपल्याला ते एक्सेलची फाईल इथे ओपन होऊन जाईल. तर आता ही कार्यालयीन टिप्पणी जी आहे ती ही पूर्ण तयार होईल. आपल्याला इथे काही याच्यात टाकायचं नाही आहे, फक्त आपल्याला चेक करायचं आहे. समजा आता संदर्भ असेल तर जिथं असेल तर ते आपल्याला इथं बदलायचं आहे. आता इनकेस इथं जर फॉर्म्युला आहे आणि आपल्याला इथंच बदलायचं असेल, तुम्हाला लक्षात येत नसेल तर याला कंट्रोल सी करायचं आणि पेस्ट स्पेशल करायचं, ते व्हॅल्यू येते, मग इथं आपण बदलू शकतो. त्याच्याप्रमाणे हे सर्व माहिती इथं येऊन जाते. याच्यामध्ये आपल्याला काही बदलायचं नाही असेल तर आपल्याला जर काही चेंज करायचं असेल तर या ठिकाणी शब्द टाकायचे आणि कृपया करून आपण हे डिलीट किंवा हे याला डिस्टर्ब करू नये. डिस्टर्ब जर केलं तर काय होईल, हे सर्व आपण याच्यामध्ये फॉर्म्युलेमध्ये जोडले आहे का बघा. याच्यात केल्यानंतर आपल्याला काय होतं, इकडले हे अमाऊंट याच्यामध्ये हे जोडलेलं आहे.
हे असं हे फॉर्म्युल्यामध्ये आपण हे फॉर्म्युला लावलेले आहे, अँडनी फॉर्म्युले जोडलेले आहे, म्हणजे दोन वाक्य आपण जे जोडलेले आहे ते अँडच्या फॉर्म्युल्याने जोडलेले आहे. तर त्याच्यामुळे हा डाटा आपल्याला इथून बघायचा आहे. सर्व डा डाटाने घेतलेला आहे, इथं कुठेच मॅन्युअली आपण टाईप केलेलं नाही, टाईप फक्त या ठिकाणी केलेला आहे. याच्यामध्ये जर आपल्याला वाक्यरचना बदलायची असेल तर इथून आपण बदलू शकतो. झालं, इनपुटमध्ये आपण हे बदला. नंतर जी पी एफचा फॉर्म, आता हा जो जी पी एफचा फॉर्म आहे हा पण पूर्ण तयार होईल, फक्त नागपूर किंवा जर मुंबई असेल तर मुंबई आणि ॲड्रेस हे एकदा चेक करून घ्यायचं. आणि इथे बाकल्या बाकी आपला हा डाटा जसच्या तसा येईल, आपल्याला याच्या काही बदल भरायचं नाही आहे. फक्त जर कोणी आधी नव्वद टक्के वगैरे काढले असेल तर त्याची अमाऊंट आपल्याला भरायची आहे, माझ्याकडे ते नसल्यामुळे. आणि माझ्या ऑफिसचं लेटर हेड केलेलं आहे, तुम्ही आपला लेटर करायचं आणि हे एडिट करून याला ठेवून घ्यायचं. बस या ठिकाणी एवढं करून द्यायचं. जो सेवानिवृत्त कर्मचारी आहे त्यांनी ही माहिती भरून द्यायची आणि ऑफिसला तीन सेटमध्ये सादर करायची, म्हणजे त्यांचा जी पी एफचा प्रस्ताव इथे तयार होऊन जाईल. म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला स्वतःच इथून हे आपल्याला प्रिंटआउट काढून द्यायचं आहे. नंतर येते एजीला पाठवायचा प्रस्ताव, मग हे ऑफिस एजीला पाठवायचा प्रस्ताव या ठिकाणी तयार होईल. इथे पण आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त चेक करायचं काही जर चुकलं असेल तर. यानंतर इनपुट डाटामध्ये कार्यालयीन टिप्पणी अर्जित रजेची, आता अर्जित रजेची कार्यालयीन टिप्पणी याच्यामध्ये आपण बेसिक वगैरे हे ते सर्व इथं आलेलं आहे. फक्त दोनशे दिवस तीनशे दिवस जे काही दिवस असेल ते फक्त एकदा चेक करून पहा, एखाद्या फॉर्म्युल्यामध्ये कमी जास्त राहू शकते. बघा इथं दोनशे आहे, इथे तीनशे आहे, तर तेवढं करेक्शन राहिलेलं आहे करायचं. आणि बऱ्याचशा करेक्शन राहिलं तर थोडंसं करून घेईल पुढे चालून, जसं आपले मला सजेशन त्याप्रमाणे मी त्याला चेक करेल. त्याच्यानंतर अर्जित रजेचा आदेश हा असा प्रकारे आदेश पण या ठिकाणी निघालेला आहे. इथे पण आपल्याला काही बदलायचं नाही आहे, फक्त जेव्हा महागाई भत्ता वाढेल तोच आपल्याला इथे बदलायचा आहे. त्याच्यानंतर इनपुट डाटामध्ये अंशराशीकरण नमुना ए, आता याच्या आधी आपण याचा व्हिडिओ टाकलेलाच आहे. नमुना ए म्हणजे आफ्टर, आफ्टर म्हणजे जर आपण सेवानिवृत्ती झालो त्याच्यानंतरपासून एक वर्षापर्यंत जर फॉर्म भरून द्यायचा असेल तर हा भरून द्यायचा. आणि नमुना बी, नमुना बी म्हणजे बिफोर, बी म्हणजे बिफोर, सेवानिवृत्ती सेवानिवृत्ती होण्याच्या तीन महिने आधी जे आपण देतो ते, आणि दोन प्रती हे करायचं, एक प्रती आपल्याला ओसी ठेवायची. आणि हे आपण प्रत्येक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी हा फॉर्म तीन महिन्याच्या आधी ऑफिसला भरून आपल्याजवळ सही घेऊन ठेवायचा म्हणजे ठेवायचा, एवढं लक्षात घ्यायचं ज्यांना अंशराशीकरण घ्यायचं असेल त्यांनी. त्याच्यानंतर नमुना पाच जो आहे त्या पाचमध्ये आता हा नमुना पाच महत्त्वाचा आहे, हा आपल्याला जी पी एफसोबत पण पाहिजे आणि पेन्शनच्या वेळेस पण पाहिजे. पेन्शनच्या वेळेस हाच राहते, ऑनलाईनची पेन्शन केस निघते आणि त्यानंतर जर लागत असेल मॅन्युअली तर आपल्याला नमुना पाच लागते. आता ह्या पाचमध्ये आपल्याला काय होते का पहिल्या ह्याच्यात आपल्याला फक्त आपल्या तीन सह्या घेतल्या राहते आणि ते सही आपला अधिकारी त्याला प्रमाणित करते. म्हणजे इथं म्हटलेलं आहे का बा माझ्या समक्ष केली आहे म्हणजे सर्टिफाईड करते. दुसरा आहे ते नमुना आहे वर्णपट, म्हणजे आता बा यांचं उंची किती आहे आणि चेहऱ्यावर कोणती खूण आहे, तर हे आपण सर्व्हिस बुकच्या पहिल्या पानावरून घ्यायचं. याच्याप्रमाणे हे आपल्याला भरून द्यायचं आहे. आणि तिसरं आहे ते छायाचित्र, तर इथे जो जॉईंट फोटो असते किंवा समजा फॅमिली पेन्शनर असेल किंवा एकटं कुटुंब असेल तर त्याचा त्याचा फोटो येईल आणि इथे सही त्याची, आणि हे सही आणि हे यांनी फोटोग्राफ हा अधिकाऱ्यांनी काय म्हणते त्याला यांच्या समक्ष यांनी केलेला आहे बा, यांचाच आहे असं हे ऑफिस देते. त्याच्यानंतर इथे प्रमाणपत्र, आता हे आपल्याला प्रमाणपत्र हे पण लागते. एजीला जेव्हा फॉर्म पाठवतो तेव्हा हे पण लागते आपल्याला, हे आणि नमुने पाच एवढंच आपल्याला पेन्शन केससोबत पाठवायचं आहे. आणि एक एन ओ सी, हे तर प्रमाणपत्र देतो आणि असंच एक एन ओ सी देतो, बस एवढं आपल्याला द्यायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला हे केलं का आपलं हे सर्व तयार होऊन जाईल. आता जी पी एफचं आपलं झालंच आहे सांगितलेलं आहे. तर याप्रमाणे काय होईल, ॲट ए ग्लान्स एका ठिकाणीच आपल्याला हे सर्व हे माहिती एवढी तयार होऊन जाईल. तर एवढं हे केलं. आता आपल्याला पेन्शन केस तयार करताना पहिला जो फॉर्म भरला होता तो आणि याच्यामध्ये आपल्याला फॅमिली डिटेल्स वगैरे आपल्याला भरून द्यायचे. जो पेन्शन केस बनवेल तर तो ऑनलाईन या फॉर्ममध्ये जर याला डाटा दिला आणि आपले फोटो वगैरे दिले आणि बँकेचं डिटेल दिलं तर तो काय करेल, याच्याप्रमाणे पेन्शन केस तयार करेल. एवढं केलं का तुमची ऑनलाईन पेन्शन तयार होईल, याच्यामध्ये काही आपल्याला त्रास होणार नाही. तर यामध्ये जे सेवानिवृत्तीनंतरचे जे लाभ आहे जी I S आणि अर्जित रजा याची ऑर्डर या ठिकाणून होऊन जाईल. आपल्याला कर्मचाऱ्याला जे महत्त्वाचं जर असेल तर त्यांनी जी पी एफचा फॉर्म स्वतः भरून द्यायचा असते ऑफिसला आणि त्यानंतर ऑफिस पुढील प्रोसेस करते. नाही तर आपण जर ऑफिसच्या भरोश्यावर बसू तर आपल्याला लेट होईल. तर आपण जे सेवानिवृत्त कर्मचारी होणार असेल त्यांनी जेव्हा आपला जी पी एफचा नंबर जी पी एफमधून सबस्क्रिप्शन बंद होऊन जाते तीन महिन्याआधी, तर तेव्हाच आपण आपला अर्ज द्यायचा शेवटचा असेल आणि नंतर आपण अर्ज द्यायचा, म्हणजे आपल्याला वेळेवर सेवानिवृत्तीच्या आधी आपल्याला जी पी एफचे पैसे मिळेल. तर त्याप्रमाणे हा याच्यामध्ये हे सर्व माहिती आलेली आहे. अजून याला अपडेट करायचा प्रयत्न करेल, पण तात्पुरता आता तुम्हाला हा समोर देऊन देतो आणि एखादा व्हिडिओ ऑनलाईनचा पण करेल, कारण की आधी बनवलेला होता, त्यानंतर बरेच दिवस झाले ऑनलाईनचा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर त्याप्रमाणे पण आपण हे करू. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एकत्र केलं आणि हे फॉर्म कसे जोडले वगैरे हे फॉर्म्युले जर आपण बघितले तर आपल्याला सर्व दिसेल. आता एक या ठिकाणी कॅल्क्युलेशन पेन्शनचं आहे, तर जर समजा इथे तिथून सर्व डाटा आलेला आहे तर याप्रमाणे केलं तर आपला लेंथ सर्व्हिस हे ते किती येते हे सर्व या ठिकाणी आपल्याला येते. आता इथून जर आपण तीनशे दिवस केलं तर आपल्या ऑर्डरमध्ये इथून तीनशे दिवस होऊन जाईल, इथून दिवस बदलवायचे. आता ते जेव्हा आपण कराल तर आपल्याला तिथं सेलला हे केलं का आपण लक्षात घेऊन घ्यायचं का एखादा सेल असेल म्हणजे तर त्या सेलला व्हॅल्यू कुठून आली हे जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल का कुठून आली आहे बा हे. आता ही समजा असेल तर बघा, आता आपल्याला समजा एखादा येऊन राहिलं तर जी जी सेवन कुठे आहे, तर मग याच्या शोधायचा हा जी आणि हे सेवन म्हणजे बा यांची सेवा हा शब्द एवढा घेतलेला आहे. तर याच्याप्रमाणे असेल तर आपल्याला तो बदलून घ्यायचा, जे आपल्याला बदलायचा असेल तर याच्याप्रमाणे हा जो कलर आहे हा कलर बघायचा आणि त्याप्रमाणे आपण इथं शोधायचा. आता समजा हा कलर आहे तर या याचा कलर म्हणजे हा एच एच सेवन कलरवरून लक्षात येते आणि तसंही लक्षात येते, लवकर लक्षात येण्याकरता यांनी कलर दिलेले असतात, त्या कलरकडे आपण बघायचं, त्याप्रमाणे हे आपल्या लक्षात येऊन जाईल. तर या व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे, म्हणजे दिसायला एकदम काही असं विशेष नाही वाटत, पण यामध्ये सर्व आलेलं आहे आणि सर्व क्लर्क लोकांची सर्व मेहनत आता एका एका ठिकाणी आलेली आहे. एवढं जरी केलं तुम्ही, हे सीट जरी तुमच्याजवळ मास्टर कॉपी म्हणून ठेवली आणि याला आपल्यापर्यंत जर एडिट केलं तरी आपल्याला इथे काहीच अडचण येणार नाही. आपल्या ऑफिसची जशी प्रथा असेल त्याप्रमाणे आपण याला एडिट करा. आजचा हा व्हिडिओ आपण या आपल्या यूट्यूबला पण राहील आणि या ठिकाणी आपल्याला इथं पेन्शनचा हा प्रस्ताव राहील आणि अजून जर काही वाढला तर ते आपण या, या ठिकाणी टाकू. तर आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. नमस्कार, धन्यवाद.